जरांगे पाटील यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढताना दिसते आणि त्यामुळं त्यांचे बरेच राजकीय शत्रू देखील तयार झालेले आहेत. त्यामुळं त्यांच्या जीवाला मोठा धोका असून त्यांच्यावर विषप्रयोग होऊ शकतो असं खळबळजनक विधान केलं आहे प्रकाश आंबेडकर यांनी. प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणालेत तुम्हीच ऐका.
तेव्हा त्यांना असणारं जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असणारं सलाईन दिलं जातं आहे किंवा त्यांना असणारं जेवण दिलं जातं आहे किंवा ज्यूस दिला जातो आहे, तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावा आणि नंतरच जरांगे पाटील ह्यांना देण्यात यावं. शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय.
बाळासाहेब, जरांगेच्या जीवाला धोका आहे असं
ते ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत, सत्ता संपणार आहे, संपत्तीवरती सुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं. ही गोष्ट लक्षात घेता मी शासनाला विनंती करतोय की ज्या अर्थी तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्या अर्थी त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जरांगे पाटील ह्यांना असताना ते ॲडमिनिस्टर करू नये.
बाळासाहेब, कोण त्यांच्या जीवावर उठलं असेल असं तुम्हाला वाटतं?
मी असं काय कोणीही नाही, पण त्यांच्या राजकारणात भयंकर मोठी उलथापालथ होते हे मला सरळ सरळ दिसतंय.
बाळासाहेब, मग सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावा आहे?
ते माझ्यानंतर सरकारी एम्प्लॉई आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावाच लागणार.
मित्रांनो, प्रकाश आंबेडकर यांची वाढत जाणारी लोकप्रियता पाहता त्यांच्या संरक्षणामध्ये सरकारनं वाढ करायला पाहिजे का? आणि खरंच जरांगे पाटील यांच्या जीवाला मोठा धोका असू शकतो का? आणि प्रकाश आंबेडकर म्हणतात तसं काही घातपात त्यांच्या विरोधात होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करा. धन्यवाद.